नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण 10 व्हेजिटेबल स्टोरेज हॅक्स म्हणजे भाज्या महिनाभर फ्रेश राहण्यासाठी काय काय आपल्याला टिप्स फॉलो करायच्या आहेत त्या बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. पहिली टिप आहे kitchen towel, paper towel layering पद्धत. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या ना तर महिनाभर अगदी फ्रेश राहतील. तर तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करा. फ्रीजच्या व्हेजिटेबल ड्रॉवरमध्ये खाली एक कोरडा किचन टॉवेल नक्की ठेवा आणि त्यावर भाज्या ठेवा आणि वरही एक पेपर टॉवेल लावा. याचा फायदा अतिरिक्त ओलावा शोषून घेतला जातो आणि त्यामुळे भाज्या सडत नाही, पाने कुरकुरीत राहतात. टिप नंबर 2, भाजी एअरफ्लो पद्धत. प्लॅस्टिकमध्ये बंद करू नका. भाज्या कधीही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये अजिबात ठेवू नका. काही काही लोक काय करतात की भाज्या पॉलिथिनमध्ये घट्ट बांधून ठेवतात, यामुळे ओलावा अडकतो आणि भाजी लवकर खराब होते. त्यामुळे तसं अजिबात करू नका. भाज्या ढिला पेपर बॅग, कापडी पिशवी किंवा छिद्र असलेल्या डब्यामध्ये ठेवा. भाज्या, हिरव्या पालेभाज्या 20 दिवस ताज्या ठेवण्याची ट्रिक. पालक, मेथी, कोथिंबीर, कढीपत्ता ताज्या कशा ठेवायच्या त्याबद्दलच्या स्टेप्स बघूया. पाने पूर्ण कोरडी करा. टिप नंबर 2, कापडी पिशवीमध्ये ठेवा.
पिशवी फ्रीजच्या क्रिस्पर मध्ये ठेवा. याचा फायदा 2-3 आठवडे ताजी राहते भाजी, पिवळेपणा अजिबात येत नाही. बरेचदा गृहिणी कंटाळून जातात की पालक, मेथी आणल्यानंतर त्याची पाने जी आहे ना लवकर पिवळी होतात आणि अशी पिवळ्या पानांची भाजी अजिबात करायची इच्छा होत नाही. त्यामुळे तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्की फायदा होईल, भाज्या अजिबात खराब होणार नाही. टीप नंबर 4, कोथिंबीर महिनाभर फ्रेश राहण्यासाठी काय करायचं? कोथिंबीरचे खालचे देठ थोडे कापा. एका ग्लासमध्ये थोडं पाणी घाला आणि बुकेसारखी उभे ठेवा, म्हणजे देठ पाण्यात ठेवा. ग्लासमध्ये पाणी टाका आणि त्या पाण्यामध्ये ही कोथिंबीर उभी ठेवा आणि वर पातळ पिशवी लूजली कव्हर करा. फायदा 20 ते 30 दिवस तुमची कोथिंबीर जी आहे ना अजिबात खराब होणार नाही. पाचवी टीप, आलं लसूण साठवण्यासाठी मास्टर हॅक. आलं लसूण पेपर बॅगमध्ये किंवा एका हवाबंद डब्यामध्ये 2 चमचे राईस फ्लोअर तांदळाचं पीठ टाका व त्यात ठेवा. फायदा, ओलावा लागत नाही आणि बुरशी लागत नाही. टिप नंबर 6, ब्रोकोली, कॅप्सिकम, बीट फ्रीजमध्ये कसं ठेवायचं? अजिबात धुवू नका, फक्त पेपर बॅगमध्ये ठेवा. ब्रोकोलीला विशेषतः हलके ब्रीथेबल बॅग लागतो. फायदा, 2-3 आठवडे ताजी राहते.
टिप नंबर 7, गाजर 30 दिवस कुरकुरीत ठेवण्याचा उपाय. गाजर सोलून न घेता फक्त धुवून घ्या. एअरटाईट डब्यामध्ये पाणी घालून त्यात गाजर बुडवून ठेवा. प्रत्येक 3 दिवसांनी पाणी बदला. फायदा, महिनाभरही गाजर अगदी क्रिस्पी आणि ज्यूसी राहणार. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवण्याची योग्य पद्धत. कच्चे टोमॅटो कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका, खोलीच्या तापमानावर ठेवा. पिकलेले टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवताना देठाची बाजू खालच्या दिशेने ठेवा. पेपर टॉवेलवर ठेवून लूजली रॅप करा. फायदा, 10 ते 14 दिवस ताजे राहते. टिप नंबर 9, बटाटा कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. हे दोन्ही फ्रीजमध्ये ठेवले तर चव बदलते. थंड, अंधाऱ्या, हवेशीर जागेत वेगळे ठेवा. कांदा बटाटा एकत्र ठेवूच नका, दोघेही एकमेकांना लवकर सडवतात. टिप नंबर 10, फ्रीजमध्ये ओलावा कसा कमी ठेवायचा? फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये एक छोटा कप बेकिंग सोडा, मीठ ठेवा.
किंवा 2-3 कोरडे पेपर टॉवेल ठेवा. हे ओलावा शोषून घेतात आणि भाज्या जास्त दिवस टिकतात. आता शेवटी बोनस टिप बघूया, खूप महत्त्वाची आहे. फ्रीजचे तापमान नेहमी 3 सेल्सिअस ते 5 सेल्सिअस मध्ये ठेवा. हे स्टोरेजसाठी सर्वात योग्य आहे. तर या होत्या महिनाभर भाज्या फ्रेश ठेवण्यासाठीच्या टिप्स. तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करते. आणि वरीलपैकी कोणती टिप तुम्हाला सर्वात जास्त उपयोगी, महत्त्वाची आणि आवडली मला कमेंट करून सांगायला नक्की नक्की विसरू नका.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर Like, Share करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.